नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तळोजा पोलिसांच्या धडक कारवाईत 48 मोबाईल व 1 लॅपटॉप असा एकूण 8,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालकांना केला परत. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत CERR पोर्टलचा प्रभावीपणे वापर करून तांत्रिक तपासादरम्यान 48 मोबाईल व 1 लॅपटॉप असा एकूण 8,05,000 किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. मूळ मालकांना तो हस्तांतर केला. पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, अप्पर पोलीस आयुक्त संजय एनपुरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाने तळोजा पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले मोबाईल फोन याबाबतची तक्रार नोंदवण्याकरता नागरिकांना भारत सरकारद्वारे CERR portal सुरू करण्यात आले. तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सागर निकम यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानोबा धुळगंडे, पोलीस हवालदार विनोद डुंबरे पाटील, पोलीस शिपाई सचिन माने, पोलीस हवालदार नैनेश पाटील, पोलीस हवालदार दीपक सावंत, पोलीस हवालदार अजय मडवी, पोलीस हवालदार शंकर शिंदे, पोलीस शिपाई राजेश उगाडे, पोलीस शिपाई अनिल जाधव यांनी विविध राज्यातून आतापर्यंत एकूण 8,05,000 रुपये किमतीचे 48 मोबाईल फोन व 1 लॅपटॉप हस्तगत केला होता. सदरच्या हस्तगत मोबाईल फोन व लॅपटॉपमुळे मालकांना पोलीस ठाण्यातून बोलावून वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांच्या हस्ते सन्मानपूर्वक परत केले आहेत. मोबाईल व लॅपटॉप परत मिळाल्याबद्दल नागरिकांनी पोलिसांचे आभार व्यक्त करून मनापासून कौतुक केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.